आपण पाहत आहात Action Maharashtra News.
पैलवान मंगलदास बांदल पुणे जिल्हा परिषदेचे माजी सभापती. जिल्ह्याच्या राजकारणात त्यांच्या नावाची सतत चर्चा असते. शिरूर हवेलीच्या राजकारणातील एक महत्त्वाचा चेहरा म्हणूनही त्यांची ओळख आहे. पुणे जिल्हा बँकेची फसवणूक केल्याप्रकरणी दाखल असलेल्या पुण्यात जवळपास वीस महिने ते तुरुंगात होते. लोकसभा निवडणुकीआधी त्यांची तुरुंगातनं सुटकाही झाली होती. मात्र हेच मंगलदास बांदल आता ईडीच्या तावडीत सापडलेत. मंगळवारी पहाटेच्या सुमारास पुणे जिल्ह्यातील त्यांच्या निवासस्थानी अचानक ईडीचे अधिकारी पोहोचले. छापेमारी सुरू झाली आणि त्यानंतर सायंकाळच्या सुमारास मंगलदास बांदल यांना ईडीने अटक केली. कोण आहेत मंगलदास बांदल आणि ईडीने त्यांना अटक का केली, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मंगलदास बांदल यांची पुणे आणि शिरूर या ठिकाणी अलिशान बंगले. त्यांच्या या बंगल्यात मंगळवारी सकाळी अचानक ईडीचे अधिकारी येऊन धडकले. या अधिकाऱ्यांनी अचानक छापेमारी केली. बांदल यांच्या अलिशान बंगल्यात तब्बल पाच कोटी साठ लाखांची रोख रक्कम, पाच अलिशान गाड्या, कोट्यवधी रुपये किमतीची चार मनगटी घड्याळ आणि महत्वाची कागदपत्र सापडली आहेत. त्यानंतर तब्बल सोळा तासांच्या चौकशी अंती ईडीच्या अधिकाऱ्यांनी मंगलदास बांदल यांना अटक केली आहे. बुधवारी त्यांना न्यायालयात हजर केलं असता एकोणतीस ऑगस्ट पर्यंत ईडीची कोठडी सुनावली आहे. मंगलदास बांदल पुणे जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाचे माजी सभापती राहिलेत. राजकारणी म्हणूनही त्यांची ओळख आहे. सोबतच पैलवान म्हणूनही ते पुणे जिल्ह्यात ओळखले जातात. याशिवाय वेगवेगळे गुन्हे दाखल झाल्यानं ते नेहमीच वादात राहिलेत. खंडणी उकळणे, फसवणूक करणे आणि यासह विविध कारणामुळे बांदल यांच्यावर गुन्हेही दाखल आहेत. पुणे जिल्हा बँकेच्या कथित फसवणूक प्रकरणात जवळपास वीस महिने ते तुरुंगात होते. लोकसभा निवडणुकीच्या काही दिवस आधी ते जामिनावर तुरुंगातनं बाहेर आले होते. तुरुंगातनं बाहेर आल्यानंतर मंगलदास बांदल यांनी वेगवेगळ्या पक्षातील नेत्यांच्या भेटीगाठी घेत पुन्हा राजकारणात बस्तान बसवण्यासाठी प्रयत्न केले. मात्र कोणत्याही पक्षानं त्यांना जवळ केलं नाही. अपवाद होता तो वंचित बहुजन आघाडीचा. शिरूर लोकसभेसाठी वंचितकडनं बांदलांना उमेदवारी देण्यात आली. मात्र त्यांची एक चूक त्यांना महागात पडली. त्याचं झालं असं की लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी इंदापूरमध्ये भाजपचा मेळावा आयोजित केला होता. देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित होते आणि याच मेळाव्यात मंगलदास बांदल यांनी देखील हजेरी लावली. त्यांनी काहीच वेळासाठी लावलेली ही हजेरी लोकसभेच्या निवडणुकीसाठी मोठी महागात पडली. वंचित बहुजन आघाडीकडून त्यांना उमेदवारी देण्यात आली होती. मात्र भाजपच्या मेळाव्यात दिसल्यामुळे त्यांची उमेदवारी थेट पक्षाकडूनच रद्द झाली.
लोकसभेची उमेदवारी तर गेलीच, मात्र आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी मंगलदास बांदल यांच्या पत्नी रेखा बांदल या जोमात तयारीला लागल्यात. शिरूर हवेली विधानसभेसाठी त्या तयारी करतायत. मात्र यातच आता त्यांच्यावर ईडीची टांगती तलवार दिसते. त्यांच्या बंगल्यातनं मोठं घबाड जप्त केलंय आणि त्याचमुळे मंगलदास बांदल यांची पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागली आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.